जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण दिलं, ओबीसी समाजावर अन्याय होईल.
या पवार साहेबाचं करायचं काय? पवार साहेबाचं करायचं काय? अजितदादा पवार साहेब, या राजकारणापायी तुम्ही तुमच्या चुलत्याला सोडलं राव, राजकारण कधी सोडणार आहे? आणि पाच कोटी मराठ्याला एक वाघ मिळाला, वाघाचं नाव आहे मनोज पाटील जरांगे. धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील, नाही फितूर नाही फितूर, शिंदे सरकार केलं गार,
शिंदे सरकार केले गार, शिंदे सरकार केले गार,
शिंदे सरकार केलं गार,
शिंदे सरकार केले गार, शिंदे सरकार केले गार.
वाघाचं नाव जरांगे पाटील जी. घरदार लुटलं चोरानं, घरदार लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरा, हैराण झालं आमचं जीन,
हैराण झाला आमचं जीवन, हैराण झाला आमचं जीवन,
हैराण झालं आमचं जीन,
हैराण झाला आमचं जीवन, हैराण झाला आमचं जीवन.
जरांगे पाटील आमचा प्राण जी जी.
जरांगे पाटील आमचा प्राण, जरांगे पाटील आमचा प्राण.
मराठ्यांचा क्रांती सूर्य, मराठ्यांचा क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, लावितो प्राणाची बाजी,
लावितो प्राणाची बाजी, लावितो प्राणाची बाजी.
शिंदे सरकारला पाणी पाजी,
शिंदे सरकारला पाणी पाहिजे, शिंदे सरकारला पाणी पाहिजे, शिंदे सरकारला पाणी पाहिजे, शिंदे सरकारला पाणी पाहिजे, शिंदे सरकारला पाणी पाहिजे.
रक्त सळसळले रोमा रोमात,
रक्त सळसळले रोमा रोमात, रक्त सळसळले रोमा रोमात.
जरांगे पाटील ठेवा ध्यानात,
जरांगे पाटील ठेवा ध्यानात, जरांगे पाटील ठेवा ध्यानात.
मुजरा तुम्हा
स्वाभिमानात मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानात, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानात.
आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात,
गल्ली बोळात, गल्ली बोळात,
आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात,
गल्ली बोळात, गल्ली बोळात.
मोदी सरकार हैराण झालं बघा दिल्लीत.
आरक्षणाची ठिणगी पेटलेली आहे आणि ही आरक्षणाची ठिणगी आमच्या अंबड घनसावंगी तालुक्यामधून एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठ्यांचे क्रांती सूर्य मनोज दादा जरांगे पाटील यांनी आमच्या अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये या मराठा आरक्षणासाठी पस्तीस उपोषण केली, पण सरकार उपोषणाकडे लक्ष देत नव्हतं. आणि असा आमचा ठाण्या वाघ एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज पाटील जरांगे साहेबांनी शहागडमध्ये भव्य दिव्य सभा बोलवलेली आहे आणि या सभेमध्ये अंबड घनसावंगी परिसरातील वीस हजार मर्द मराठे आलेले आणि आमचा ठाण्या वाघ कडाडला आणि वीस हजार मराठ्यांना संबोधित करताना आमचा ठाण्या वाघ म्हणाला, मराठ्यांनो मराठे कधी एकत्र येत नाही आणि मराठे एकत्र आलं की इतिहास केल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा इतिहास आहे. अरे ग्रँड डफ शिवचरित्राच्या प्रेमात पडला आणि या ग्रँड डफाने मराठ्यांचा इतिहास लिहिला. आमचा ठाण्या वाघ शहागडमध्ये बसला आणि आमच्या ठाण्या वाघाने मराठ्याला मराठा आरक्षणाविषयी बंड पुकारा लावलेला आहे. आणि आमचा ठाण्या वाघ काय म्हणाला, मराठ्यांनो बघा मराठा कधी मरायला तयार झाला. आमचे मनोज पाटील जरांगे म्हणाले, मराठ्यांनो एक तर आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर माझी अंत यात्रा निघेल. जेव्हा जेव्हा मराठा मरायला तयार होतो तेव्हा सरकारला शरण यावं लागतं. हा मराठ्यांचा इतिहास आहे. वाघ सराटी आंतरवालीमध्ये उपोषणात असला काय आणि आमचा ढाण्या वाघ महाराष्ट्राच्या दौऱ्यात असला काय, शेवटी तो वाघ म्हणजे मर्द मराठ्यांचा वाघ आहे. आणि सराटी आंतरवालीमध्ये माईबाप मराठा आरक्षण उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या उपोषणाला सुरुवात होत असताना मराठ्यांच्या वादळाला सुरुवात होणार आहे.
तीस ऑगस्ट झाला, एक सप्टेंबरचा दिवस उजळलेला आहे आणि या एक सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाचे दोन हजार पोलीस लोकांचा ताफा आमच्या छोट्याशा सराटी आंतरवाली गावामध्ये आलेला आहे. शेतात राब राब राबायचं, थकल्याच्या नंतर थकलेली भागलेली आमची माणसं परत मनोज पाटलाच्या खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाविषयी लढत होती. आणि अशा वेळेस माझी आई आणि माझी बहीण मनोज पाटला सोबत हरिपाठ म्हणू लागलेली आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया.
सुंदर ते ध्यान उभ्या विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया.
हरिपाठ चालू असताना मित्रांनो बाजवा बाजवी झाली आणि पोलिसांनी लाठी चार्ज हमला आमच्या सराटी वाल्या आंतरवालीमध्ये केलेला आहे. रक्ताच्या थारुळ्यामध्ये माझी आई आणि माझी बहीण नाहून निघालेली आहे. रक्ताच्या थारुळ्यामध्ये माझी आई बहीण निघालेली आहे आणि त्या सराटी आंतरवालीमध्ये माझ्या आया बहिणीचं रक्त सांडलं. जेव्हा जेव्हा माझ्या आया बहिणीचं रक्त सांडतं तेव्हा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं वादळ येत असतं. आणि महाराष्ट्रामध्ये बघता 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 पानलोटासारखी बातमी महाराष्ट्रभर पसरली आणि पाच कोटी मराठे एकत्र आले. हा मराठ्यांचा इतिहास आहे. मग तुम्हाला आम्हाला प्रश्न पडतो, मग आम्ही निषेध कोणाचा करायचा? पोलिसाचा करायचा का पोलिसांनी पोलिसाला आदेश देणाराचा करायचा? अरे दादा नो, पोलीस प्रशासनामध्ये इंडियन आर्मी मध्ये लेकरं कोणाची? आमदाराची, खासदाराची, मंत्र्याची, अदानीची, अंबानीची, कोणाची? अरे लेकर मराठ्याची आहे, लेकर मराठ्याची आहे. श्रीमंताची धनवंताची पोरं कुठे आहे? आमदाराची खासदाराची पोरं कुठे आहे? श्रीमंताची धनवंताची पोरं चाटी चाटी सुंदर गाल, ते झाले मालामाल मराठ्या, तू झाला रे कंगाल.
मग यांनी पत्रकार परिषद घेतली. माझ्याकडे वेळ कमी आहे, मी पाच पाच तास पवाडा म्हणू शकतो, पण पैठणच्या मराठ्याचं एवढं सुंदर नियोजन एकदा जोरदार टाळ्या वाजाव्या. मनोज पाटलाच्या मी एकूण बारा सभा केल्या, एवढं सुंदर फक्त पैठणच्या मराठ्यांनीच केलेलं आहे. मग निषेध कोणाचा करायचा? आमच्या तिघांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद पहिली ठिणगी कुठं पेटली बघा मराठ्यांनो. आमचे नेते बारामती सम्राट आले. कुठं आले? आमच्या आंतरवालीत. मग आमची शेतकऱ्याची पोरं लय हुशार आहे. मराठा आरक्षण हे मराठा समाजाच्या फॉर्च्युनर बसलेल्या मराठ्यासाठी नाही, तर बैलगाडीमध्ये बसलेल्या मराठ्याचं आंदोलन आहे. मग आमची शेतकऱ्याची पोरं म्हणाली काय, या पवार साहेबाचं करायचं काय, पवार साहेबाचं करायचं काय? अरे मराठ्याचा आवाज जरा घुमू द्या हो. मराठा आमदाराचं करायचं काय, शरद पवारचं करायचं काय? एकाही ओबीसीच्या नेत्याची हिंमत नव्हती साहेब मराठ्याविषयी बोलायची, पण आमचे सम्राट आले. आम्हाला वाटलं शेवटच्या खेप्यात जाता जाता का व्हायना आमच्याविषयी चांगले बोलेल. आपण कोणाला घाबरत नाही. ही शेतकऱ्याची अवलाद आहे, मराठ्याची ओरिजिनल अवलाद आहे. आणि घाबराचं काही कारण नाही. ऑलरेडी आपल्यावर मराठा क्रांती ठोक मोर्चा घनसावंगी दोन हजार सतरा तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे आपल्यावर ऑलरेडी आहे. भेद नाही कोणाला. घरात सडून मरण्यापेक्षा मराठ्यात येऊन लढून मेलेलं दहा पट फायद्याचं. आमचे नेते आले आणि म्हणाले, काय म्हणाले ऐका, ऐकून घ्या आधी पदशीर ऐकून घ्या.
जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण दिलं, ओबीसी समाजावर अन्याय होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यापासून आम्ही मराठ्यांना आरक्षण देत आहे आणि आता चाळीस वर्ष झाले मराठ्यांना आरक्षण देण्याचा
प्रयत्न सुरू आहे. आणि माझं पंतप्रधान होण्याचं स्वप्न माझा नातू रोहित पवार करेल. आणि आमचे मराठे घ्या झेंडेन खा फटके. आता दोन हजार तेवीस ला मनोज पाटलानं मराठे हुशार केले. एकही नेता पैठणमध्ये यायला तयार नाही, नेत्याला हादरा सोडलाय मराठ्यांनी.
मग ओबीसीच्या नेत्यांनी सुरू केलं टीव्हीवर बोलायचं. आमच्या माणसांनी सुरुवात केली म्हणून यांनी सुरुवात केली. दोन मिनिटात. आणि परत तिघांनी पत्रकार परिषद घेतली. तिघांनी. जुने लोक म्हणतात तीन तिगडन काम बिघड, तीन तिगडन काम बिघड. तिघांची पत्रकार परिषद सुरू झाली. आमचे नेते गार होते. आम्ही बंड केलाय, बंड. आम्ही उठाव केला, उठाव. आम्हाला मरा मराठ्याला आरक्षण द्यायचंय. आमचा सातत्याने प्रश्न सुरू आहे, मराठा समाजाला कसं आरक्षण देता येईल. मनोज पाटलासोबत माझी चर्चा सुरू आहे. आम्ही बंड केला, बंड. पत्रकारांनी प्रश्न विचारला अजितदादा पवार साहेबांना, सराटी आंतरवालीमध्ये लाठी हमला कोणी केला? आमचं नेतं भडकलं. ते म्हणाल, राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात काम करत असताना अडचणी येत असतात, त्या अडचणीला सामोरं जाता म्हणून राजकारण केलेलं आहे. पत्रकारांनी प्रश्न विचारला, लाठी हमला कोणी केला? आमचं नेतं म्हणाल, आम्ही तिघांनी केला नाही. जर आम्ही तिघांनी केला तर मी राजकारण सोडून देईन. अजितदादा पवार साहेब, या राजकारणापायी तुम्ही तुमच्या चुलत्याला सोडलं राव, राजकारण कधी सोडणार आहे? त्यामध्ये चांगली माणसं निर्माण होण्यासाठी खूप वेळ लागतोय मराठ्यांनो. म्हणून तर आमच्या देशात वाघांची संख्या वाघांची संख्या कमी आहे का जास्त आहे? वाघांची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची हल्ली कुत्रे मराठा आरक्षणाच्या विरोधात लई टीव्हीवर बोलायला लागली. वाघांची संख्या कमी आणि कुत्र्याची जास्त आहे. आणि पाच कोटी मराठ्याला एक वाघ मिळाला, वाघाचं नाव आहे मनोज पाटील जरांगे. पाटलाचं काम कसं आहे? हाथी चलते हैं कुत्ते भोंकते रहते हैं. आपल्या कार्यक्रमात जो मराठा टाळी वाजणार नाही तो उद्या पैठणच्या चौकात जाऊन टाळी वाजेल. वाघांची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची संख्या जास्त आहे. आणि आरक्षणाचा पोवाडा, मराठ्यांचा पोवाडा म्हणजे वाघांची संख्या वाढवणाराचा पोवाडा आहे. आणि ज्या ज्या वाघांनी हा पोवाडा ठेवलाय, हा वाघ त्यांच्यासाठी काय म्हणतोय ऐका. लढा यशाच्या निकारकाचा, लढा यशाच्या निकारकाचा, शिवतंत्र बुद्धी तसाचाव, नाचायनी खुशाल नाचावं, पण पैठणच्या मराठ्यांनी फक्त आणि फक्त पुस्तक वाचावं.
आदिन मन
महाराष्ट्राला
आदिन मन महाराष्ट्राला महाराष्ट्राला महाराष्ट्राला
महाराष्ट्राला महाराष्ट्राला महाराष्ट्राला.
उमा मातेला म्हाळसा मातेला
ओम मातेला माळसा मातेला ओम मातेला माळसा मातेला
मालोजी राजाला लखुजी राजाला
मालोजी राजाला लखुजी राजाला मालोजी राजाला लखुजी राजाला
शहाजी राजाला जिजा मातेला
शहाजी राजाला जिजा मातेला शहाजी राजाला जिजा मातेला
शिवराजाला सई मातेला
शिवराजाला सई मातेला शिवराजाला सई मातेला
शंभू राजाला येसु मातेला
शंभू राजाला येसु मातेला शंभू राजाला येसु मातेला
राजा रामाला तारा राणी
राजा रामाला तारा राणीला राजा रामाला तारा राणीला
संताजी धनाजी शिंदेला
संताजी धनाजी शिंदेला संताजी धनाजी शिंदेला
संताजी धनाजी शिंदेला
संताजी धनाजी शिंदेला संताजी धनाजी शिंदेला
अहिल्या मातेला खंडेरावाला
अहिल्या मातेला खंडेरावाला अहिल्या मातेला खंडेरावाला
सावित्री मातेला ज्योतिबाला
सावित्री मातेला ज्योतिबाला सावित्री मातेला ज्योतिबाला
बाबासाहेबाला भीमा मातेला
बाबासाहेबाला भीमा मातेला बाबासाहेबाला भीमा मातेला
अण्णा भाऊंना शाहीर शेखांना
अण्णा भाऊंना शाहीर शेखांना अण्णा भाऊंना शाहीर शेखांना
गाडगे बाबा.
आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
ए आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला,
आले जन्माला शिवाजी आले जन्माला, आले जन्माला शिवाजी आले जन्माला.
शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन रात्री माझ येई वेगळा होता त्यांच्या राहण्याचा धाट,
वेगळा होता त्यांच्या राहण्याचा थाट, वेगळा होता त्यांच्या राहण्याचा थाट.
काढली बघा चतुवाट,
शाहिराने काढली बघा चतुवाट, शाहिराने काढली बघा चतुवाट.
पवाडा.